नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिक यावरचे 30 प्रश्न जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर आपण 70+ व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून येथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे आहे. तरी बघूया आजची प्रश्नपत्रिका. बघा, पहिला प्रश्न काय, तुषार सिंचनामुळे पारंपरिक जलसिंचनाच्या तुलनेत डॅश टक्के पाण्याची बचत होते. बघा, आपल्याकडे ज्या सिंचन पद्धती आहेत, तुषार सिंचन, ठिबक सिंचन, मोकाट सिंचन, तर त्यापैकी तुषार सिंचन पद्धतीमुळे काय, पारंपरिक जलसिंचनाच्या तुलनेत, जी पारंपरिक जलसिंचन आहे म्हणजे जे आपण दांडानं किंवा वळीनं पाणी देतो त्या जलसिंचनाच्या तुलनेत किती टक्के पाण्याची बचत होते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा, चार ऑप्शन आहे आपल्यासमोर, 35%, 50%, 15%, 60%. तुषार सिंचनामुळे किती बचत होईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न आपल्याला उलटपलट विचारले जातात आणि हे प्रश्न रिपीटमध्ये होत राहतात, फक्त क्ल्यू आपल्याला लक्षात ठेवायचा असतो. तर याचं योग्य उत्तर काय येईल? मिनिमम 35% पाण्याची बचत होते. तुषार सिंचनामुळे पारंपरिक जलसिंचनाच्या तुलनेत किती टक्के पाण्याची बचत होते? 35%. मग याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1. आच्छादित पिकांना डॅडॅस असे म्हणतात. आच्छादित पिकं जे असतात ना त्यांना काय म्हणतात असं आपल्याला त्यांनी विचारले. बघा, जोर खते, हिरवळीचे खते, कंपोस्ट खते, भर खते किंवा नैसर्गिक खते, काय म्हणतात? आच्छादित पिकांना डॅडॅस असे म्हणतात. काय म्हटलं जात असेल? खतं तर आपल्याला माहिती आहे, कंपोस्ट खत कशाला म्हणावं, हिरवळीचं खत कशाला म्हणावं, भर खत कशाला म्हणावं, जोर खत काय असतंय, तर त्यापैकीच हा प्रश्न आहे. काय उत्तर येईल याचं? तर याचं योग्य उत्तर आहे आच्छादित पीक हिरवळीचे खत. पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील शेती सिंचनाचा सर्वात मोठा स्रोत कोणता आहे? भारतामधलं विचारले आपल्याला. तलाव, नदी, कालवे, विहिरी, कोणता मोठा स्रोत आहे? हा प्रश्न रिपीट आहे. मी हा प्रश्न ऑलरेडी याच्यापूर्वीच्या व्हिडिओमधून घेतलेला आहे, परंतु महत्त्वाचा क्वेश्चन आहे म्हणून हा पुन्हा घेतलेला आहे. हा आपण या ठिकाणी कन्फ्यूज होऊ शकतो. तर बघा, मोठा स्रोत जो आहे तो आहे विहीर सिंचन. हा सर्वात मोठा स्रोत आहे भारतामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. वर्षभर एकाच दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅश डॅश असे म्हणतात. तर आजचे प्रश्न आपण मिक्स पद्धतीने घेत आहोत. काय काही प्रश्नावर आपण विश्लेषण देऊ तर काही ताबडतोब उरकत चालू, कारण प्रश्न जास्त आहे. वर्षभर एकाच दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांना डॅश डॅश म्हणतात. काय म्हणतात? चिनूक वारे म्हणतात, मान्सून वारे म्हणतात, ग्रही वारे म्हणतात का स्थानिक वारे म्हणतात. वर्षभर एकाच दिशेने वाहणारे काय म्हणणार त्याला? योग्य उत्तर काय येईल त्याचं? पर्याय नंबर 3, ग्रही वारे. वर्षभर एकाच दिशेने वाहणाऱ्या वाऱ्यांना ग्रही वारे असे म्हटले जाईल. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. किसान क्रेडिट कार्ड योजनेची सुरुवात केव्हा झाली? IMP प्रश्न आहे. 4 ऑप्शन तुम्हाला दिलेले. किसान क्रेडिट कार्ड योजनेची सुरुवात केव्हा झाली? बघा, या 4 ऑप्शनपैकी तुमचं उत्तर काय असू शकतं किंवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये किती प्रश्नाचं उत्तर बरोबर देता येतं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तसेच एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. किसान क्रेडिट कार्ड 1998-99, 1997-98, 1999, 2001 कधी सुरुवात झालेली आहे? पटापट उत्तर द्यायचे. बघा, 1998-99, ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेचा उद्देश काय आहे असा प्रश्न जर तुम्हाला आला तर ते जास्त महत्त्वाचं आहे. काय किसान क्रेडिट कार्डचा उद्देश काय आहे? तर बघा, शेतकऱ्यांना वेळेवर कर्ज पुरवठा उपलब्ध व्हावा यासाठी किसान क्रेडिट कार्ड प्रोव्हाइड केले जाते. कशासाठी? की शेतकऱ्यांना वेळेवर कर्जाचा उपलब्ध व्हायला पाहिजे, ज्यानुसार की जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना अल्पमुदतीचं कर्ज वेळेवर उपलब्ध होईल, जेणेकरून त्याची जी नड आहे म्हणजे शेतकऱ्यांची जी गरज आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यासाठी व्यापारी बँका क्रेडिट कार्डनुसार पेमेंट देणं हे बंधनकारक आहे. काय शेतकऱ्यांची जी गरज आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी व्यापारी बँकांना काय क्रेडिट कार्डनुसार पेमेंट देणे बंधनकारक केलेलं आहे. यासाठी किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू केलेली आहे, जी की ऑगस्ट 1998ला ही योजना सुरू झालेली आहे. कोणती? किसान क्रेडिट कार्ड. चला पुढचा प्रश्न बघूया.
2,4-D तणनाशक जमिनीत डॅश दिवस अवशेष स्वरूपात राहते. आता आपल्याला माहिती आहे 2,4-D हे काय आहे, हे आपण फवारलं तर त्याचे अवशेष जमिनीमध्ये किती दिवस राहतात असं त्यांनी विचारलेलं आहे. आता 2,4-D हे काय आहे, तणनाशक आहे, की म्हणजे आपण जे मालामधले गवत मारण्याचं काम ते करते, म्हणजे त्यामुळं काय होतं, खुरपणीचा ताण कमी होतो. हे जे तणनाशक पर्याय 14 ते 30 दिवस, 35 ते 45 दिवस, 46 ते 60 दिवस, 61 ते 75 दिवस, किती दिवस जमिनीवर अवशेष राहतात बरं? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय नंबर 1, 14 ते 30 दिवस. पुढचा प्रश्न आपण लगेच पाहूया. आम्ल आणि विम्ल निर्देशांक पट्टा, त्याला आपण काय म्हणतो, pH value डॅशपर्यंत असतो. त्या व्हॅल्यू कितीपर्यंत असतो? आम्ल विम्लचा निर्देशांक पट्टा कितीपर्यंत असतो? 1 ते 14, 4 ते 18, 6 ते 12, वरीलपैकी नाही. कितीपर्यंत असतो? बघा याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 1 ते 14 इतका असतो. काय, आम्ल विम्ल निर्देशांक पट्टा किती असतो? 1 ते 14 इतका असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये काही प्रश्न हार्ड आहे, काही मीडियम आहे आणि काही सिंपल आहे. त्याकरता काय करायचं, प्रश्न नीट वाचायचा, ऑप्शनसुद्धा नीट वाचून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला काय प्रश्नाचं काय आशय आहे तो लक्षात येऊन जातो. बघा पुढचा प्रश्न काय आहे, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात पंचायत राज संस्थेचे स्वयंशासनाच्या संस्था असे वर्णन आहे? संविधानाच्या कोणत्या भागामध्ये ज्या पंचायत राजच्या संस्था आहे त्याला स्वयंशासनाच्या संस्था असे वर्णन आहे? 73वी घटना दुरुस्ती, मूलभूत हक्क, उद्देशपत्रिका, राजनीतीची मार्गदर्शक तत्वे, कोणत्या भागात आहे? तर बघा 4 ऑप्शन तुमच्या समोर आहेत. जे लोक व्हिडिओ बघत आहेत त्यांनी ॲन्सर देण्याचा प्रयत्न करा, चुकलं तरी हरकत नाही. आणि आपण प्रश्न घेताना थोडं डिटेलमध्ये जाऊन पटापट घेऊयात, जेणेकरून तुमचं एक रिव्हिजनसुद्धा होणार आहे. तर बघा हे जे क्वेश्चन आहेत ना, तरी क्वेश्चन काय काय सांगतं, स्वयंशासनाच्या संस्था असं वर्णन कुठं आहे? म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाबाबत तरतूद कुठं आहे असं त्याला म्हणायचं. थोडक्यात सांगायचं झालं तर असं त्याचा अर्थ आहे. काय अर्थ आहे त्याचा? स्वराज्य संस्थाबाबत तरतूद कुठं आहे? तर बघा आपली जी घटना दुरुस्ती आहे कोणती, 73वी घटना दुरुस्ती. आणि 73व्या घटना दुरुस्तीने काय केलं तर पंचायत राज जे आहे ना, पंचायत राज म्हणजे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था यांना घटनात्मक दर्जा दिला. कशाला? 73व्या घटना दुरुस्तीने कोणाला? ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था. आणि 74व्या घटना दुरुस्तीनुसार शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना घटनात्मक दर्जा मिळालेला आहे. तर त्यामुळे काय होईल, ऑप्शन 1 येईल का? तर ऑप्शन क्रमांक 1 हे नाही, 73वी घटना दुरुस्ती नाहीच आहे. बघा नंतर मूलभूत हक्क आहे.
भारतीय संविधानाचे कलम 12 पासून ते 35 पर्यंत मूलभूत हक्काची तरतूद आहे. जर आपला कन्सेप्ट दुसरा आहे मूलभूत हक्क, तर भारतीय संविधानामध्ये कलम 12 पासून तर 35 पर्यंत काय आहे? मूलभूत हक्कांची तरतूद आहे. पण मूलभूत हक्कात कुठे पंचायत राज स्थापन करण्याबाबतची तरतूद नाही. ठीक आहे, मग पंचायत राज स्थापन करणे हा आपला मूलभूत हक्क नाही, होऊ शकत नाही, त्यामुळे हे सुद्धा ऑप्शन नाही आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे सुद्धा तुमचं उत्तर नाही आहे. बघा उद्देशपत्रिका, मग उद्देशपत्रिका काय? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 13 डिसेंबर 1946ला विधिमंडळामध्ये जेव्हा जी संविधान सभा होती त्यामध्ये मांडली होती, त्यातील ॲडजेक्ट म्हणजे तो ठराव संमत कधी केला होता तर 22 जानेवारी 1947ला. हे सुद्धा त्याचं उत्तर नाही आहे. मग नेक्स्ट बघा, राज्यनीतीची मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय? DPSP, आपण त्याला रिसॉर्ट मार्गदर्शन तत्वे म्हणतो. तर या मार्गदर्शक तत्वे किती आहेत? तर कलम 36 पासून 51 पर्यंत आपल्या संविधानाचं कलम 36 ते 52 मध्ये मार्गदर्शक तत्वाचा समावेश आहे. आणि नक्कीच कलम 40 म्हणजे आर्टिकल 40 म्हणजे 40 काय सांगतं? पंचायत राज स्थापन करण्याबाबत राज्यांनाही निर्देश आहे की पंचायत राज स्थापन करावी. कंपल्शन आहे का? कंपल्शन नाही आहे, पण स्थापन करावं का? तर राज्याचा विकास व्हावा यासाठी. तर आपण त्यानंतर प्रत्येक राज्यांनी 1959 पासून काय 1959ला नागौर प्रांत आहे राजस्थानमध्ये, तिथे पहिले पंचायत राज स्थापन झालं, तेव्हापासून तर आतापर्यंत सगळ्या राज्यामध्ये पंचायत राजची स्थापना झालेली आहे. आणि 73व्या घटना दुरुस्तीनुसार त्याला संविधानामध्ये जो घटनात्मक दर्जा आहे तो त्याला मिळालेला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. पिकामध्ये सर्वात जास्त पाण्याची मागणी डॅश डॅश यासाठी असते. बघा 4 पिकं तुम्हाला दिलेली आणि त्यामध्ये सर्वात जास्त पाणी कोणत्या पिकाला लागतं असं त्याला विचारायचं. पिकामध्ये सर्वात जास्त पाण्याची मागणी डॅश डॅश यासाठी असते. बघा ऊस आहे, त्यानंतर भुईमुग आहे, त्यानंतर गहू आहे आणि त्यानंतर मका आहे. तर या 4 पिकापैकी ऊस, भुईमुग, गहू आणि मका या 4 पिकामध्ये सर्वात जास्त पाण्याची मागणी कशासाठी असते? बघा आपल्याला माहिती आहे भुईमुगालाही पाणी लागतं, गव्हालाही पाणी लागतं, मक्कालाही पाणी लागतं, परंतु सर्वात जास्त पाणी जर म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, काय? ऊस या पिकाला सर्वात जास्त पाण्याची मागणी मध्ये, पिकामध्ये सर्वात जास्त पाण्याची जर मागणी असेल तर कोणासाठी असेल? ऊस या पिकासाठी असेल. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. उच्च पैदास पिकाच्या जातीची लागवड, खते, जलसिंचन आणि कीटकनाशके यासारख्या कृषी आधानांच्या वापरामुळे धान्य उत्पन्नात झालेली वाढ म्हणजे डॅश डॅश होय. IMP प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अशी मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे. आणि तुम्हाला इथून मागचे जर व्हिडिओ बघायचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण 70+ व्हिडिओ आतापर्यंत कृषी सेवक आणि ग्रामसेवक या पदासाठी टाकलेले कृषी घटक आणि तांत्रिक या विषयावर. बघा, उच्च पैदास पिकाच्या जातीची लागवड, खते, जलसिंचन आणि कीटकनाशके यासारख्या कृषी आधानांच्या वापरामुळे धान्य उत्पादनात झालेली वाढ म्हणजे काय आहे? म्हणजे काय बघा, हरित क्रांती, नीलक्रांती, श्वेतक्रांती, वरीलपैकी कोणतेही नाही. तर काय येईल? तुम्ही अभ्यासू विद्यार्थी आहात, पटकन प्रश्नाचं उत्तर तुमच्या लक्षात आलं असेल, लगेच कमेंटमध्ये कळवा की काय झालेलं आहे त्याच्यामुळं. ही जी वाढ झाली म्हणजे काय झालं? हरित क्रांती झाली. नीलक्रांती कशासाठी होती हे तुम्हाला माहिती आहे, श्वेतक्रांती कशासाठी हे तुम्हाला माहिती आहे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, हरित क्रांती. उच्च पैदास पिकाच्या जातीची लागवड, खते, जलसिंचन आणि कीटकनाशके यासारख्या कृषी आधानांच्या वापरामुळे धान्य उत्पादन झालेली वाढ म्हणजे काय? हरित क्रांती होय. कारण याच्यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये 1-2 दिवसापूर्वीच याच पद्धतीचा प्रश्न टाकला गेला होता, फक्त तो फिरवून टाकलेला होता. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. नाबार्ड बँकेची स्थापना केव्हा झाली? बघा प्रश्न कसा आहे, महत्त्वाचा आहे. नाबार्ड बँकेची स्थापना केव्हा झाली? पर्याय तुम्हाला 1980, 1981, 82, 1984. सोपा क्वेश्चन आहे, जे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर तो आहे पर्याय क्रमांक 3, 1982. काय, नाबार्ड बँकेची स्थापना केव्हा झालेली? 1982ला. बघा, नाबार्डची जी स्थापना आहे, महत्त्वाचं काय आहे, नाबार्ड बँकेची जी स्थापना आहे तर त्यासाठीची जी समिती होती, ही समिती होती, कोणती समिती होती ती, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला. ती समिती होती बी शिवरामन.
त्या समितीचं नाव काय होतं? बी शिवरामन समिती. हिच्या शिफारशीनुसार नाबार्ड बँकेची स्थापना केली. मग कधी केली? प्रश्न आहे 12 जुलै 1982ला. बी शिवरामन ही जी समिती आहे या समितीनुसार नाबार्ड बँकेची स्थापना केलेली आहे. महत्त्वाचं काय बघा, नाबार्ड ही बँक तुम्हाला पर्सनल कर्ज देत नाही, तर ही कोणाला कर्ज देते मग? ज्या प्रायमरी लेवलच्या ज्या सहकारी बँक आहे किंवा जिल्हा सहकारी बँक आहेत ना, ह्यांना कर्ज पुरवठा करते. तसेच शासनाचे विविध उपक्रमसुद्धा ग्रामीण भागामध्ये राबवण्याचं काम कोण करतं? तर नाबार्ड बँक करते बघा. तर लक्षात घ्या, नाबार्ड बँकेची स्थापना कधीची आहे? 12 जुलै 1982. आणि कोणत्या समितीनुसार झालेली ती? तर बी शिवरामन कमिटीनुसार. चला पुढचा प्रश्न बघूया. म्हैसाणा ही खालीलपैकी कोणत्या जनावराची जात आहे? बघा प्रश्न काय आहे, म्हैसाणा ही खालीलपैकी कोणत्या जनावराची जात आहे? गाय, म्हैस, घोडी, मेंढी, कोणत्या जनावराची जाते? प्रश्नामध्येच उत्तर आहे हो. म्हैसाणा म्हटलं कीच पर्याय नंबर 2. म्हैसाणा ही जात कोणत्या जनावराची आहे? तर म्हैस या जनावराची आहे. म्हैसाणा म्हैस, लक्षात राहायसारखे. पुढचा प्रश्न बघूया. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न घेण्या अगोदर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघण्याचे असतील किंवा कृषी तांत्रिक महत्त्वाच्या प्रश्नाचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट बनवलेली आहे आणि तिची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून या मागचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर बघा पुढचा प्रश्न काय आहे, व्हिडिओला लाईक नक्की करत चला. ग्लुटेन हे प्रथिन कोणत्या पिकात असतं? ग्लुटेन हे जे प्रथिन आहे हे कोणत्या पिकामध्ये असतं? गहू, सोयाबीन, मक्का, तूर. चला उत्तर द्या, सोपा प्रश्न आहे. ग्लुटेन हे जे प्रोटीन आहे हे गव्हामध्ये आढळतं बा. कोणत्या पिकामध्ये आढळतं? गव्हामध्ये आढळतं. महत्त्वाचं आहे, आपण बरेच वेळेस जे वेगवेगळे प्रोडक्ट असतात ना, त्यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण आपण बघत असतो. तर हेच ते ग्लुटेन आहे की जे गव्हामध्ये आढळतं. तर यामध्ये जास्त एक्सप्लेनेशनची काही गरज नाही आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. आपल्या चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा.
आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असेच महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.